नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रहो, घरामध्ये देवपूजेत प्रत्येक देवतेच्या मूर्तीची संख्या किती असावी, जास्तीच्या मूर्तीचे काय करावे याविषयीची विशेष माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, सध्या कुटुंबातील व्यक्तींची संख्या कमी आणि पूर्वापार चालत आलेल्या देवपूजेतील मूर्तींची संख्या पंधरा वीस पर्यंत असते. पुढील पिढीमध्ये घरात नित्य देवपूजा होण्यासाठी देवतांच्या मूर्ती आवश्यक तेवढ्या आणि कमीत कमी असणे जरुरीचे आहे. धर्मशास्त्राचा विचार करता देवपूजेमध्ये दोन शिवलिंगे, दोन शंख, दोन शाळीग्राम, दोन सूर्य, तीन गणपती आणि तीन देवी पूजू नयेत असे धर्मसिंधूत स्पष्टपणे सांगितले आहे. मित्रो, आता वर्तमान काळाचा आणि भावी काळाचा विचार करता पंचायतन देवतांची प्रत्येकी एकच मूर्ती देवपूजेत असावी. यामध्ये सुद्धा विष्णू स्वरूप पांडुरंग किंवा बाळकृष्ण, श्रीराम यापैकी एकच मूर्ती असावी. तसेच देवी स्वरूप दुर्गा, अन्नपूर्णा आणि महालक्ष्मी यापैकी एकच मूर्ती असावी. मित्रो, कार्यानिमित्त किंवा इतर वेळेस भेट म्हणून मिळालेल्या मूर्ती किंवा फोटो रोजच्या देवपूजेत घेऊ नयेत. तसेच तीर्थक्षेत्री गेल्यावर येताना तेथील फोटो मूर्ती आणल्या जातात, अशा मूर्तीसुद्धा देवपूजेत ठेवू नयेत. म्हणजे देवपूजेत मूर्तींची संख्या जास्त वाढणार नाही. वास्तविक पाहता पूर्वीच्या काळी फोटो नव्हतेच, आता फोटोचे प्रमाण खूपच वाढले आहे. पंचायतांमधील देवतांच्या फोटोची पूजा करण्याची आवश्यकता नाही. ग्रामदैवत श्री दत्त, बालाजी अशा प्रकारचे फोटो पूजेत ठेवावे. इतर सर्व फोटो घरामध्ये भिंतीवर किंवा इतर खोलीत लावावे. देवतांच्या, साधू संतांच्या फोटोची संख्यासुद्धा मर्यादित ठेवणे पुढील काळासाठी योग्यच होईल. मित्रो, देवपूजेतील पंचायतन म्हणजेच गणपती, देवी, विष्णू, महादेव आणि सूर्य यांची एक एक मूर्ती, याशिवाय शंख, घंटा आणि कुलधर्म कुलाचारातील टाक रोजच्या देवपूजेत असावे. परंपरेने आणि भेट मिळाल्यामुळे देवपूजेत अनेक मूर्ती असतील तर पूर्वीपासून पूजेत असलेले आणि सुस्थितीत असलेले देवटाक पूजेत ठेवावे आणि जास्तीच्या मूर्ती, टाक इत्यादी एका डब्यामध्ये ठेवून तो डबा देवघरात ठेवावा. काही ठिकाणी पितरांचे टाक बनवण्याची पद्धत आहे, ते देवघरात ठेवू नये. सणवार मंगल कार्याच्या निमित्ताने हे हे देव लिंबू रांगोळीने स्वच्छ करून त्यांची त्या दिवशी पूजा करावी. मात्र पुढील काळात सुद्धा देवतांच्या मूर्तीची संख्या मर्यादित ठेवणे आवश्यक आहे, नाहीतर डब्यातील मूर्तींची संख्या वाढत जाईल.
मित्रो, तसेच अनेक कुटुंबामधून कार्यानिमित्ताने नवीन देव नवीन टाक करावयाची प्रथा आहे. कार्यानंतर कुटुंब विभक्त होऊन भावंड स्वतंत्र राहणार असतील आणि स्वतंत्रपणे देवपूजा करणार असतील तर त्यांनी देवांची नवीन मूर्ती न आणता आपल्याच घरातील जास्तीचे देवपूजेसाठी घ्यावेत. आणि जर पंचायतनमधील एक दोन देव नसतीलच तर तेवढ्या मूर्ती नवीन करून घ्याव्यात. मित्रो, वयोमानामुळे आणि एकटेच राहत असल्याने देवांची पूजा करणे शक्य होत नसेल अशा वेळेस आपले देवपूजा करण्यासाठी कोणी घेण्यास तयार असल्यास त्यांना द्यावेत, अन्यथा नाईलाज म्हणून हे देव समुद्रामध्ये विसर्जन करावेत. हे विसर्जन स्वतःच करणे शक्य नसेल तर तीर्थयात्रेस जाणाऱ्या नातेवाईक किंवा मित्र यांच्यामार्फत त्याचे विसर्जन करावे. तर मित्रो, ही होती रोजच्या देवघरात किती देव असावेत आणि त्यांची मांडणी कशी करावी याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.